मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेमध्ये भूमिका साकारणारी एक अभिनेत्री सध्या मालिकेत आपल्याला दिसत नाहीये. पाहूया कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारणारी म्हणजेच रम्याची भूमिका साकारणारी अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी हिच्याबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कश्मीरा हिने मालिकेतून ब्रेक घेतला असून ती पंढरीच्या वारीला गेलेली आहे. तिथे ती वारीत थकलेल्या लोकांचे पाय दाबत आहे, तसेच त्यांची सेवा करताना दिसतेय. या दरम्यानचे अनेक फोटोज तसेच व्हिडिओज तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलेले आहेत. त्यामुळेच तिने लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. मालिकेतून ब्रेक घेऊन रम्या म्हणजेच कश्मीरा ही वारीतल्या लोकांची सेवा करण्यासाठी गेलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रम्या हे पात्र आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.